आवाज कर, आवाज कर जरा.
परत पण आवाज नाही दिसत नाही अस्मेला. <laughs> जेवलास एवढ्या लवकर? तर मंडळी महाप्रसादिक सुरुवात झालेलीच आहे आणि आपल्या हायस्कूल शाळेतली पण मुलं इलेली आहे तिकडे. झूम झूम काय मेला. तर मंडळी सकाळचे दहा वाजलेले आहेत आता आणि आज तारीख आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस. तर नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. नवीन वर्षाची सुरुवात खरा म्हणशाल तर आपल्या गुढीपाडव्यागच होता, पण आता काय चालला तर ठीक आहे. एक जानेवारीपासून आपलं नवीन वर्ष साजरो करतात. तर काल पडेलात पण गेलं होतं आपला एकतीस तारीख म्हटलास तर एकतीस डिसेंबर पडेलात कार्यक्रम होते. ऑर्केस्ट्रा होतो कणकवलीचो, तर तोच ऑर्केस्ट्रा आपण लाईव्ह करूसाठी गेला होता तिकडे. तर कोणी बघितला नसात कार्यक्रम तो तर नक्की आपल्या चॅनलवर हा जाऊन आपण चेक करा एकदा लाईव्हमध्ये हा तो. आणि आता आज आपल्या गिर्ये कॅन्टीनवरती आपल्या पूजा इकडे रिक्षावाल्यांची पूजा असता, तर ती पूजा आता हा तर तिकडेच चाललंय. सकाळचे सहा साडेदहा होई दिलेले आहेत आता. भटजी काका बसले होते, आवाज येत होतो, पण आता वाटता झाली आहे पूजानी, त्यामुळे आता फक्त आरतीचा कार्यक्रम म्हणजे आरती आता सुरुवात होईल वाटतं, अलाउन्स करतात. <clears throat> तर त्यासाठी तिकडे चाललंय आता. म्हटलं बघूया आपल्या कॅन्टीनवरची पण पूजा तुमका दाखवूया. संध्याकाळी आपला भजननी पण हा, पण ती बघूया लोक दुसऱ्यामध्ये येत तो. आरतीक सुरुवात झालेली आहे, निघूया लगेच इकडनं. मंडळी इकडनं आपण कॅन्टीनवर जाऊया, शॉर्टकट रस्तो आपलं योगो पुजारे आपलं वाचपी. पूजा आपल्या मंडळी भेटली नाही, पण आरती आता सुरुवात झालेली आहे, तर आरती जाऊया बघूया तिकडे जरा. चल जाऊया <laughs> दुकानात. आमचं मोठं वाचपी येतं पूजेक जाऊन येतंय बघ. हा <laughs> आंघोळ नाही गेला, लगेच जाऊन येऊया.
तर म्हणजे रिक्षावाल्यांची पूजा आहे इकडे, तर आतमध्ये जाऊन बघूया. काय हो बाकी बाहेर जाताना घेऊया. होय. काढलाच म्हणजे दिसतास
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
उद्या फेमस. तर म्हणजे आता पूजानी झालेली आहे आणि आरती सुद्धा आताच झालेली नुकतीच. आपले सर्व रिक्षेवालेने आपले कॅन्टीनवर ग्रामस्थ इले होते, सर्व आरतीने होते. पण याला तर होय पार्टेक ना आम्ही गेले पडेलाच गेलो होते, लाईव्ह टाकूच होतं ना म्हणून गेलो होतो. तुम्ही आज
हे घ्या चा चा वडापाव वडापाव चा.
तुमच्याकडे या की काय? तुमच्याकडे या जेवणाचा काय हेंका वाचला हे नाही कोणाकडे या तुमच्या? बापरे जोरा. खंयची आचारी काय? हा फाळकी वालाची भाजी आहे वाटतं.
बोललास ना, बोललास ना वाजू येते ना. कोण इलो हा काय माहिती इलो मग काय वाचपी जाऊ हा. संध्याकाळी आवाज कर, परत पण काय आवाज कर जरा, आवाज नाही घेतला नाही. इला चला. आपला रिक्षा चालक मालक संघटना गिर्ये यांची आज पूजा सत्यनारायणाची, आज एक तारीख हा. आणि सकाळपासून जे कार्यक्रम आहे हे बघा, नऊ वाजता अकरा सत्यनारायणाची महापूजा ती झालीच. आता महाप्रसाद दुपारी बारा वाजता ते तीन वाजेपर्यंत दोन वाजेपर्यंत. आणि स्थानिक भजना आमचा पण हा संध्याकाळी भजना, तर येऊच इकडे. आणि रेकॉर्ड ना स्थानिक कलाकारांचे म्हणजे आपल्या इकडचे रेकॉर्डांसच, त्यामुळे संध्याकाळी बघूया कसा काय होईल, तशी व्हिडिओ होईतच. पण आज इकडे जेवणाची सोय केलेली आहे, त्यामुळे दुपारी इकडे जेवण होईल, तेव्हा दुपारी पण आपण येणारच आहोत इकडे जेवूसाठी.
म्हणजे पूजेच्या इकडनं आताच इलेलो आहे, चाललंय घरी आहे, कारण दुपारी आपल्याला जाऊचा महाप्रसाद हा, त्यामुळे बारा वाजता महाप्रसादिक सुरुवात होणार हा, तर तेव्हाच जाणार आहे. तर डायरेक्ट आता तेव्हाच भेटूया आपण. तो सर आता घरी जात आहे, थोडा नाश्ता करतोय, नंतर बारा वाजता येऊ.
Two hours later.
तर म्हणजे दुपारचं तीन वाजत दिलेलो हा आणि चाललंय आता आपल्या कॅन्टीनवर, गिर्ये कॅन्टीनच्या इकडे, कारण रिक्षावाल्यांची पूजा, तर तिकडे जेवणाचा हा. आता दुपारी बोललो होते, सकाळी बोललो होते तुमका जेवणाचा कार्यक्रम हा, त्या त्यासाठीच चाललंय आता. दीड वाजले, बारा वाजता जेवण सुरू झाला. म्हटलं शाळेतली मुलं येतात तेव्हा असतात शाळेतली मुलं, आता पण इले असतील, जेवत असतील, तर बघूया जेवणाचा कार्यक्रम पण जाऊन येऊया लगेच, आणि आपण पण महाप्रसादी खाऊन येऊया. तर मंडळी तुमच्या इकडे पण आपले कार्यक्रम असले, पूजा असली किंवा लग्नाचा असला, ऑर्डर वाजवूची पण असली तर असू दे, किंवा वाढदिवस किंवा इतर कार्यक्रम काय असले, शाळेचे स्पर्धा बिर्धा किंवा काय, तर तुम्ही तुमका वाटला बाबा ते लाईव्ह दाखवूचा तिकडे काय, म्हणजे तुमच्या कार्यक्रमाचा लाईव्ह दाखवूचा किंवा एखाद्या कार्यक्रमाची व्हिडिओ करूची असली तर नक्की माझ्यापर्यंत संपर्क साधा, तुमची व्हिडिओ केली जाईल. आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर हा तर आपला कमेंट बॉक्समध्ये असतात किंवा आपल्या चॅनेलचा प्रोफाईल हा, त्यामध्ये आपला कॉन्टॅक्ट नंबर दिलेलो हा, तर नक्की संपर्क साधा. स्क्रीनवर नंबर हा आपलो, तो बघा. आणि जर तुमका वाटला बाबा तुमच्या कार्यक्रमाची व्हिडिओ करूची असली तर तो नंबर घ्यावा आणि फोन लावा आपल्या, नक्की एकदा कॉन्टॅक्ट साधा. तर जाऊया इकडनं पुन्हा कॅन्टीनवरच आपण जेवून येऊया लगेच महाप्रसादी खाऊन. दिसत नाही अस्मेला. <laughs> जेवलास एवढ्या लवकर? तर मंडळी महाप्रसादिक सुरुवात झालेलीच आहे आणि आपल्या हायस्कूल शाळेतली पण मुलं इलेली आहे तिकडे महाप्रसादीसाठी.
मी काय म्हणतो, ही लाईन खाली झाली आहे ना, इकडे शाळेतल्या पोरांचं ठेवा बसून.
अरे वाह, ये फटाकडी कोण है?
त्यांका पण सांगितलं होतं घेऊन यावा म्हणून. बालवाडी एवढ्या वेळ थांबत नाही नाही रे.
कहना क्या चाहते हो?
हा चला चला, बाय बाय, थांबू नको, भूक लागली आहे ना.
<laughs> दिसत नाही.
ए, त्या- ह्यांका पोर- पोरग्यांका सांग, ही बघ जागा खाली झाली इकडे इकडे येऊ दे.
एवढ्या पाठी काय होतास?
हो मॅडम, ही बघा खाली त्यांच्या ती इकडे ही बघा इथे खाली आहेत पाठी.
ए लतवण एवढ्या लेट किती आपण <laughs> डान्स घेतलं हा मिळाला. हा तर तू घेऊच ना, घेतलं ना आहे तू.
तर मंडळी, ही आपल्या गिर्ये हायस्कूल शाळेतली मुलं आहात आणि आपले शिक्षक पण इलेले आहेत सर्व. आणि
झूम घेऊ ना काय मेला ताट घेऊन हय बसतात हय मेला. हा असा जागा घेऊन कोण हजू रुद्र. हा तो भाजूक असता बरोबर येता आमच्यात ना. हय हय बस. <laughs>
ए रहा नहीं जाता. Seven hours later.
तर मंडळी आत्ताच घरी इलेलो आहे आणि शाळेतली मुलं येली होती आपल्या हायस्कूल शाळेची आणि इकडची आपली मराठी शाळेची माध्यमिक शाळेतली. तर तिकडची मुलांनी जेवण बिवून सर्व गेलेली जाता आणि आपले स्थानिक इकडची लोकं होते कोण ना कोण जेवसाठी. तर आपला जेवू दुपारचा जेवणाचा कार्यक्रम असता, तर तो कार्यक्रम झालेलो, सकाळी पूजा झालेली आहे आणि आता चार वाजता वाटतं हळदी कुंकू महिलांसाठी आणि त्यानंतर संध्याकाळी स्थानिक भजनं आहेत. त्यानंतर आपलं दहा वाजता कार्यक्रम आपलो आपले गावातले स्थानिक डान्स आहेत आणि स्थानिक आपले कोण असते डान्सर तेच आहेत डान्स त्यांचे, कोणीही भाग घेऊचो कोणी डान्स करूचो हा, तर नावा घेतला नाही असते त्यांचो काय म्हणजे थोडाफार केला नाही असं नियोजन त्याचा. तर तोच कार्यक्रम हा. तर मी आत्ताची ही व्हिडिओ आपण इकडेच थांबूया, संध्याकाळी भजनासाठी जाऊ, त्यामुळे दुसरी व्हिडिओ ती येतच, त्यासाठी नक्की चॅनल का सबस्क्राईब करून ठेवूया आणि थांबूया इकडेच आता. भेटू लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मंडळी धन्यवाद.